नमस्कार. आज सर्वांनी हरतालिकेची पूजा केलीच असेल, तर मी आजची हरतालिकेची पूजा कशी केली, हरतालिके पूजासाठी काय काय साहित्य लागते, तसेच हरतालिका व्रताची काय कथा आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका हे व्रत कुमारिकांनी मनासारखा पती मिळावा यासाठी, तर सौभाग्यवतींनी पतीला निरोगी व दीर्घायुष्य मिळावे म्हणून आवर्जून करावे असं म्हटलं जातं. तर हरतालिके पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य आवश्यक आहे ते पुढीलप्रमाणे आहेत. पूजेसाठी आपल्याला अष्टगंध, अक्षता, भस्म, हळदी, कुंकू, फुले, वेगवेगळ्या झाडांच्या पत्री, तसेच दुर्वा, बेलपत्र, धूप, तुपाचे निरांजन, खडीसाखर, कलश, ताम्हण, पळी, पेला, विड्याची पाने, खारीक, बदाम, सुपारी, नाणी, यथाशक्ती दक्षिणा, खण, बांगड्या इत्यादी आपल्याला पूजेसाठी आवश्यक आहेत. पूजेची सुरुवात ही संकल्पाने सुरू करावी. तळहातावर तीन वेळा पाणी टाकून ते एका तामणात सोडावे. पाणी सोडताना ओम वैष्णवे नमः असे म्हणावे. त्यानंतर पुन्हा तळहातावर पाणी घेऊन त्यामध्ये हळदी, कुंकू, एक फूल टाकून आपल्या मनातील संकल्प करावा. जसं की कुमारिकांनी चांगला पती मिळावा यासाठी मी हे व्रत करत आहेत, किंवा मग सुवासिनींनी आपल्या पतीला निरोगी आणि दीर्घायु प्राप्त व्हावे यासाठी मी हा व्रत करत आहे असं म्हणून संकल्प करावा. त्यानंतर समई किंवा दिवा लावून घ्यावा. दिव्याला हळदी, कुंकू, अक्षत, फूल वाहून दिवा पेटवून घ्यावा आणि दिव्याला नमस्कार करून घ्यावा. ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ गोमूत्र शिंपडून मग स्वच्छ करून घ्यावी. आजूबाजूला रांगोळी काढून चौरंग किंवा पाटावर पूजा मांडावी. चौरंगावर सुती वस्त्र, रेशमी वस्त्र अंथरून घ्यावे.
त्यानंतर चौरंगावर शिवशंकराची पार्वतीसोबतची प्रतिमा ठेवावी आणि प्रतिमा नसेल तर काही हरकत नाही. त्यानंतर एका ताम्हणामध्ये किंवा ताटामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती किंवा गणपतीच्या नावाने सुपारी ठेवून स्वच्छ पाण्याने स्नान घालून घ्यावे. त्यानंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेऊन चौरंगावर गणपती बाप्पाची स्थापना करावी. दोन विड्याची पाने ठेवून त्यावर गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यावी. गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, अक्षत, लाल फूल, दुर्वा वाहून घ्याव्यात. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवावा आणि धूप आरती करून गणपती बाप्पाचा नमस्कार करून घ्यावा. हरतालिकेची पूजा ही सकाळी लवकर उठून मगच करावी. आजचा हरतालिका पूजा करण्याचा मुहूर्त हा पहाटे सहा वाजेपासून सकाळी साडेआठ वाजेपर्यंतचा होता. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून आटोपल्यानंतर घरातील देवांची नेहमीप्रमाणे पूजा करून घ्यावी आणि मग हरतालिका व्रताची पूजा करावी. त्यानंतर एका छोट्या पाटावर मी कलशाची स्थापना करून घेणार आहे. मंगल कलशाची स्थापना का आणि कशी करावी याबद्दलचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे. तर अशा प्रकारे स्वच्छ पाण्याने भरलेल्या तांब्यामध्ये सुपारी, नाणं, हळदी, कुंकू, अक्षत तसेच फूल टाकून त्याच्यावर पाच विड्याची पाने किंवा आंब्याची पाने ठेवून मग श्रीफळ ठेवून मंगल कलशाची स्थापना करून घ्यावी. हरतालिका हे व्रत स्त्रियांसाठी जरी असले तरी विवाह इच्छुक मुलांसाठी देखील तेवढेच उपयोगी ठरेल असं म्हटलं जातं. नवरा बायको दोघांनी देखील एकमेकांवर प्रेम करावे आणि एकनिष्ठ राहावे. प्रेम करताना गुणदोषासकट ती व्यक्ती केवळ आपली म्हणून स्वीकारायची असते. सुखदुःखात सहभागी व्हायचे असते. त्यालाच तर अर्धांग असे म्हणतात.
एकमेकांच्या विचारविनिमयातून संसाराचे जाळे घट्ट विणायचे असते. मग ते मोजून सात जन्मासाठीच का, कायमचेच असायला हवे. का भुललासी वरलिया रंगा किंवा चेहरों ने लाखों को लुटा असे प्रेम नको. ते बेगडी असते, कापराप्रमाणे उडून जाते. प्रेम हे दृढ असावे, दृढ आणि निखळ असावे. आजकालच्या लिव्ह इन रिलेशनशिपसारखे मुळीच नसावे. क्षुल्लक कारणावरून रिलेशन बिघडले की आपले शिप भरकटते आणि मग दुःखाच्या खडकावर जाऊन जोरातच आपटते. एकाला काटा टोचला तर दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी यावे, यालाच तर प्रेम म्हणतात. हरतालिका पूजेमधील जे शिवलिंग असतं ते पार्थिव शिवलिंग असते. ते मातीपासून किंवा रेतीपासून बनवलेले असते. तर आपण पूजेची जी सर्व तयारी आहे, रेती आणण्यापासून, पत्री फुलंपासून सर्व तयारी आदल्या दिवशीच करून ठेवावी. तर अशा प्रकारे मी ही रेती आणली आहे. तर ते रेती आधी स्वच्छ धुवून ठेवावी आणि मग सकाळी अशा प्रकारे त्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून त्या रेतीपासून शिवलिंग तयार करून घ्यावे. शिवलिंग म्हणजे पिंड तयार करताना आपण जो पिंडेचा जो निमुळता भाग असतो तर तो भाग उत्तरेकडे त्याची दिशा जाईल अशा प्रकारे मग महादेवाची जशी पिंड बनवली तसंच आपल्याला सखी आणि पार्वती देखील बनवून घ्यायची आहे. अनेक महिला हरतालिकेच्या दिवशी पाणी पित नाहीत, तसाच उपवास ठेवतात, फक्त दूध आणि फळांचे सेवन करतात. तुम्हाला अशा प्रकारच्या उपवासांचा ताण पडत असेल तर उपवासाचे पदार्थ जसं की बटाटा, साबुदाणा या पदार्थांचा तुम्ही आजच्या दिवशी आहारामध्ये समावेश करू शकता. चोवीस तासांचा फळं खाऊन उपवास केला असेल तर उपवास सोडताना आरोग्यदायी पदार्थांचा आहारात समावेश करावा, त्यामुळे अशक्तपणा येणार नाही. म्हणून उपवास सोडताना दही, ताक यासारखे पदार्थ ठेवावेत. उपवासाच्या दिवशी सफरचंद, डाळिंब, अननस, केळी यासारख्या फळांचे सेवन करावे. जास्तीत जास्त पेय पदार्थांचा आहारात समावेश करा, जसं की नारळ पाणी, लिंबू पाणी, डाळिंबाचा रस किंवा हंगामी जी फळं असतात त्यांचा रस, त्यामुळे अशक्तपणा येणार नाही. काजू, बदाम, पिस्ता यासारखे ड्रायफ्रूट्स, मनुके, तळलेले किंवा तेलकट पदार्थ आजच्या दिवशी शक्यतो टाळावे. त्यामुळे जर पूर्ण दिवसभराच्या उपवासानंतर डोकेदुखी आणि मळमळ होण्याची समस्या उद्भवू शकतात. उपवासाच्या दिवशी चिडचिड आणि रागराग करणं टाळा. रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न करा. मन शांत ठेवा, आनंदी राहण्याचा प्रयत्न करा.
आणि ज्यांना उपवास करण्याची सवय नाही अशांनी तर फराळ करून उपवास केला तरी चालेल, कारण की यामुळे मग चक्कर येण्याची शक्यता कमी असते. अशा प्रकारे माझं शिवलिंग आणि सखी पार्वती रेतीपासून तयार करून झाले आहे. जर तुमच्याकडे शिवपरिवाराचा किंवा शंकर पार्वतीचा फोटो असेल, प्रतिमा असेल तर त्याचं पूजन देखील आजच्या दिवशी करावं. तर अशा प्रकारे माझ्याकडे शिवपरिवाराचा एक फोटो आहे, त्याला चंदन, हळदी, कुंकू, अक्षत, फुलं वाहून पूजा करून घेत आहे. त्यानंतर नमस्कार करून घ्यावा. त्यानंतर आता आपण जे पार्थिव शिवलिंग बनवलं आहे त्याची पूजा करून घ्यायची. शिवलिंगावर भस्म अर्पण करावे, हळदी कुंकू अर्पण करू नये. सखी पार्वतीला हळदी कुंकू, अक्षता, फूल, शृंगाराचे सामान, ओटीचं सामान अर्पण करावे. तर पार्थिव शिवलिंगावर वेगवेगळ्या पत्री अर्पण कराव्यात, फुलं, फळं अर्पण करावेत. आजच्या दिवशी आपल्याला वेगवेगळ्या पत्री लागतात, फळं, फुलं लागतात, तर म्हणून सर्व ज्या पत्री आहेत त्या आदल्या दिवशीच आपण जमा करून घ्याव्यात. पत्री जमा करताना, गोळा करताना विनाकारण झाडांची तोड करू नये. ज्या पत्री आपल्याला माहीत आहेत त्याच पत्री घ्याव्यात. विनाकारण ज्यांच्याबद्दल आपल्याला माहिती नाही त्याची झाडे, पाने, फुले तोडू नयेत. आपले सणवार हे आपल्याला आपल्या निसर्गाशी जोडतात, तर आपण निसर्गाची हानी होणार नाही याकडे लक्ष जरूर द्यावे. ज्या पत्री आपल्याला अवेलेबल होतील त्या पत्री आपण आजच्या दिवशी महादेवाच्या पिंडीवर अर्पण कराव्यात. प्रत्येक पत्र, फूल, फळ अर्पण करताना ओम नमः शिवाय अशा मंत्राचा जप चालूच ठेवावा. आता आपण बघूयात की काही पत्री आणि त्यांचा वापर आपण आरोग्यदृष्ट्या कशा पद्धतीने करू शकतो. तर जी तुळस आहे ती दाहक विरोधी तसेच कफ कमी करणारी आहे. सर्दी खोकल्यामध्ये तुळशीचा रस द्यावा, त्यामध्ये तुम्ही मध ॲड करू शकता, याने सर्दी खोकल्यावर लगेच आराम मिळतो. त्यानंतर धोत्रा, तर कानाचे दुखणे असो, कानामध्ये सूज असो, तर या समस्यांमध्ये धोत्र्याच्या फळाचा वापर केला जातो. धोत्र्यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटीसेप्टिकचे गुणधर्म असतात.
श्रावण महिन्यात देखील वापरलेला जिवतीच्या कागदावर.
कागदावर आपण अर्पण केलेला आघाडा, हा आघाडा दातदुखी, मस्तक रोग, कफ तसेच रातांधळेपणा, कावीळ, पोटदुखी, खोकला अशा बऱ्याचशा रोगांवर उपयुक्त आहे बरं का.
दात दुखत असेल, हलत असेल तर अशा वेळी आघाड्याच्या काड्यांचा आणि पानाचा रस दातांना चोळावा. त्यानंतर डोरली. दाढ किडली असेल किंवा ताप आला असेल, मूत्राघात झाला असेल, खोकला असेल, दमा असेल, श्वासनली. शमीचे पत्र. तर शमी ही औषधीमध्ये दमा, कोड, मनोविकार यासाठी उपयुक्त आहे. शमीची पानं वाटून जर आपण ज्या ठिकाणी आपल्याला केस नको आहेत त्या ठिकाणी जर लावली तर केस आपले नष्ट होतात. त्यानंतर माका. माक्याचं कार्य हे यकृतावर होतं. यकृताचे कार्य व्यवस्थित होण्यास, व्यवस्थित सुधारण्यास मदत होते. पित्ताचा स्राव नीट होतो. आमाशयातील आणि पक्वाशयातील पचनक्रिया देखील सुधारते. त्यानंतर गोकर्णी. गोकर्णी वनस्पती ही बऱ्याच आपल्या ज्या पत्री आहेत त्यांचे औषधी गुणधर्म आहेत. तर औषधी गुणधर्मयुक्त वनस्पती आपला पारंपरिक ठेवाच आहे. त्या अतिरिक्त प्रमाणात तोडल्याने हळूहळू लुप्त होत जातील, मग आपलेच नुकसान होईल. जेव्हा आपल्याला गरज पडेल तेव्हा आपल्याला ह्या ज्या औषधी पत्री आहेत त्या मिळणार नाहीत. तसेच अनेक प्रकारचे मातीमध्ये असलेले सूक्ष्म जंतू, वनस्पतीवर अवलंबून असलेले कीटक, धान्य पिकावर वाढणाऱ्या किडी नियंत्रित करणारे मित्र कीटक, फुलपाखरं, पक्षी या सर्वांची मग अन्न साखळी आणि जैवसाखळी यांचा समतोल जो निसर्ग साधतो त्याला संकट पोहोचू शकते. म्हणून आपण निसर्गाचे संवर्धन केले पाहिजे. पत्री अर्पण करताना तसेच पूजा करताना मध्ये मध्ये आपण जो मनामध्ये संकल्प केला आहे त्याचं स्मरण करत राहावं. त्यानंतर आता आपल्याला हरतालिका व्रताची जी कथा आहे ती वाचून घ्यायची आहे. हरतालिका व्रताची कहाणी पुढील प्रमाणे आहे. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतांमध्ये सर्वात चांगलं व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असलं तर मला सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्यश्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे, ते मी आज तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. हे व्रत ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठा तप केलास. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन ही तिन्ही दुःख तू सहन केलीस.
हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्यांना चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा केली आणि येण्याचं कारण विचारलं. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवलं आहे, म्हणून इथे मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यांनी ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तिथून विष्णूकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असं असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीनं एक घोर अरण्यात नेलं. तिथं गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापना केलीस, त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय मला दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यांनी तुला इकडं पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व हकीकत सांगितलीस. पुढं त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिलं. त्यानंतर ते तुला घेऊन घरी गेले. नंतर काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी मला अर्पण केले. अशी या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरतालिका व्रत असं म्हणतात. याचा विधी पुढीलप्रमाणे आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. षोडशोपचारांनी पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी आणि रात्री जागरण करावं.
या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साता जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर सात जन्म वंध्या होतात, दरिद्रता येते, पुत्रशोक होतो. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी, व्रताचं विसर्जन करावं. ही साठ उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांद्वारे गाईच्या गोठी पिंपळाचे पारी सुफळ संपूर्ण. हरतालिका व्रताची कहाणी वाचून झाल्यानंतर किंवा कहाणी ऐकल्यानंतर आरती करून घ्यावी. आजच्या दिवशी श्री गणेशाची आरती, पार्वतीची आरती, हरतालिकेची आरती आणि महादेवाची आरती अशी आरती करून घ्यावी आणि शेवटी कापूर आरती देखील करावी. आजच्या दिवशी महिलांनी फलाहार करावा. पूजा केल्यानंतर संध्याकाळी पूजेला धूप दीप ओवाळून दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. दुसऱ्या दिवशी पूजेवरील निर्माल्य काढून पिंडींना पुन्हा गंध, भस्म, अक्षता, हळदी, कुंकू, फुले आणि बेलपत्र अर्पण करावे. धूप दीप दाखवून झाल्यानंतर ओवाळून घ्यावे. दहीभाताचा नैवेद्य दाखवावा. गणपती, हरतालिका आणि भगवान महादेवाची क्रमाने आरती म्हणावी. आरतीनंतर स्वतःभोवती तीन प्रदक्षिणा करून नमस्कार करून घ्यावा. मंत्रपुष्पांजली म्हणावी. फुले, बेलपत्र अर्पण करावे. विसर्जन मंत्राने पूजेवर अक्षदा वाहून दही भाताच्या नैवेद्यासह सर्व पूजा नदीच्या प्रवाहामध्ये किंवा निर्माल्य कलशामध्ये विसर्जित करावी.